तुम्ही बघू शकता, हा प्लग लय जाम झालेला आहे आणि तो तुटला आहे. तर आपण हे प्लग काढण्याचा काहीतरी उपाय करू, नवीन काहीतरी प्रयोग करून बघू.
गाडी कोणती?
पल्सर 125 पल्सर आहे. शॉकअपचा पाईप आहे, यांनी प्लग काढणार आहे बाहेर पल्सरचा.
हे आता त्याच्या प्लगच्या जागी पल्सरचं आहे तिथे.
पूर्ण बाहेर निघलेला आहे, आपण बघू शकतो. Amol bike service point. तर आता आपण नवीन प्लग टाकणार आहे बॉश कंपनीचा.